बघा, एका वर्गात 50 विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांमधील 50 किलो वजनाचा एक विद्यार्थी बाहेर जातो आणि त्याच्या जागी एक नवीन विद्यार्थी येतो. यामुळे वर्गातील विद्यार्थ्यांच्या वजनाची सरासरी 1/2 किलोने वाढते. तर नवीन आलेल्या विद्यार्थ्याचे वजन किती असा प्रश्न. सरासरी या घटकावर आधारित सोडवायचा कसा सर? लक्ष द्या मित्रांनो, नवीन आलेल्या विद्यार्थ्याचे वजन यक्स समजू. ओके, लक्ष द्या. आता या गणिताला सोडवण्यासाठीचं सूत्र कसं, तर सरासरीतील वाढ बराबर वजनातील वाढ भागीला एकूण विद्यार्थी. बघा, एका वर्गात 50 विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यामधील 50 किलो वजनाचा एक विद्यार्थी बाहेर जातो आणि त्याच्या जागी एक नवीन विद्यार्थी येतो. आता यामुळं वर्गातील विद्यार्थ्याच्या वजनाची सरासरी अर्ध्या किलोनं वाढते, म्हणजे सरासरीतील वाढ अर्धा किलो. ही अर्धा किलो वाढ अर्धा अपूर्णांक स्वरूपात 1/2 अशा पद्धतीनं मांडावा लागतो. हा भाग जर देत बसले तर 0.5 हे या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे 0.5 किलो ही काय आहे? सरासरीतील वाढ आहे. सरासरीतील वाढ या प्रकरणात ही अर्धा किलो वाढ दशांश चिन्ह अपूर्णांक स्वरूपात मांडा दाखवा. आता वजनातील वाढ, नवीन आलेल्या या विद्यार्थ्याचं वजन यक्स समजू, यामधून बाहेर गेलेल्या विद्यार्थ्याचं वजन 50 किलो वजा स्वरूपात दाखवा. छेदस्थानी वर्गातील एकूण विद्यार्थी 50. इथं वजनातील वाढ आणि तुम्ही सर वजा स्वरूपात का मांडलं?
लेकरांनो, हा नवीन विद्यार्थी आल्यामुळं सरासरी अर्ध्या किलोनं वाढली. याचा अर्थ वर्गातून बाहेर गेलेल्या विद्यार्थ्यापेक्षा नवीन आलेल्या विद्यार्थ्याचं वजन हे जास्त आहे, म्हणून हा वजा लिहिण्याचा प्रपंच. ओके, लक्ष द्या. हे काही सूत्र पाठ करा. 0.5 किलो डाव्या पक्षात, उजव्या पक्षात एक्स वजा 50 किलो आणि भागीला वर्गातील एकूण विद्यार्थी संख्या 50. आता 0.5 किलोकडे जाताना हे छेदस्थानी असलेले 50 अर्थात भागीला असलेले 50 गुणिला स्वरूपात, समोर एक्स वजा 50 किलो हा गुणाकार 25 न किंवा या दोन पदांचा गुणाकार 25 येतो, बराबर एक्स वजा 50 किलो. आता या वजा 50 किलोला 25 किलोकडे येताना अधिक स्वरूपात मांडा, समोर एकटे एक्स आणि ही बेरीज 75 किलो एवढी, एक्सची किंमत 75 किलो. अर्थात नवीन आलेल्या विद्यार्थ्याचं वजन 75 किलो, ज्याच्यामुळं सरासरी अर्धा किलोनं वाढली होती. नवीन आलेल्या विद्यार्थ्याचं वजन किती? 75 किलो. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.